C Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामपंचायतीच्या नावानं बनावट लेटर पॅड व शिक्के तयार करून सरपंच व ग्रामसेवकाच्या खोट्या सह्या करत त्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी घेऊन अडकूर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी चंदगड पोलीस ठाण्यात गेले असता पोलिसांकडून मिळालेल्या अजब सल्ल्यामुळे तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. अडकूर ग्रामपंचायत हद्दीत एका ठकसेन व्यक्तीनं ग्रामपंचायतीचे अधिकृत लेटर पॅड तसंच ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवकाचे शिक्के बनावटरित्या तयार केले. या बनावट शिक्क्यांवर खोट्या सह्या करून शासकीय कागदपत्रांचा गैरवापर केल्याचं निदर्शनास आल्यानं अडकूर ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाईची मागणी करण्याचा निर्णय घेतला. यानुसार अडकूर ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई, ग्रामपंचायत सदस्य अभिजित देसाई, शिवराज देसाई, सागर इंगवले, अल्ताफ चिंचणीकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेलं होतं. मात्र तक्रार स्वीकारून चौकशी सुरू करण्याऐवजी बनवलेले ओरिजिनल लेटर पॅड व शिक्के नेमके कुठे तयार केलेत, तिथून त्याची मूळ प्रत आणा, तरच दोषींवर कारवाई करू असा अजब सल्ला पोलिसांकडून देण्यात आल्याचा आरोप ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केलाय. या भूमिकेमुळे ग्रामपंचायत शिष्टमंडळाला कोणतीही तक्रार नोंदवून न घेता माघारी धाडण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं. खोटे शासकीय कागदपत्र, बनावट शिक्के, खोट्या सह्यांचा गैरवापर हा गंभीर गुन्हा असताना पोलिसांनी स्वतः तपास न करता तक्रारदारांकडूनच पुरावे गोळा करून आणा अशी अपेक्षा ठेवणे योग्य आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे पोलिसांनी नेमकी अशी भूमिका का घेतली, कुणाच्या दबावाखाली कारवाई टाळली जाते का, असे प्रश्न तालुक्यातील नागरिक विचारतात. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता आहे. सामान्य नागरिकाच्या शासकीय कामकाजावरही त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बनावट शिक्के व लेटर पॅड प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी अडकूर ग्रामपंचायतीसह तालुक्यातील नागरिकांकडून होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.